नमस्कार. आपल्या सगळ्यांचं आयुष्य हे कधी ना कधी ग्रहांवरच अवलंबून असतं असं बोललं जातं. कधी कुणाचा शनी भारी असतो, कधी कुणाचा गुरु भारी असतो, कधी कुणाचा मंगळ भारी असतो आणि या सगळ्यामुळे आपलं आयुष्य हे अगदी जन्माला आल्यापासून कुंडली ही आपल्या आयुष्यातलं पहिलं डॉक्युमेंट असेल असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. म्हणजे माझ्या माहितीतले काही लोक असे आहेत की त्यांच्या घरात एखादं जर का बाळ जन्माला आलं तर त्याचं बर्थ सर्टिफिकेट खूप उशिरा येतं. पहिले त्याची कुंडली घरामध्ये आलेली असते आणि त्याच्यानंतर ही कुंडली ना तुम्हाला वारंवार तुमच्या आयुष्यामध्ये डोकावत असते. मग ते तुमचं एज्युकेशन असेल त्यावेळेस कुंडली डोकावते, तुमचं लग्न ठरतं त्यावेळेस कुंडली डोकावते. अशा आयुष्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर जी कुंडली सातत्याने तुमच्या सोबत असते किंवा तुम्हाला मार्गदर्शन ठरते असते, ही कुंडली म्हणजे नेमकी काय असते, या कुंडलीतले जे ग्रह असतात त्यांचं काम कशा पद्धतीचं असतं, त्याच्यातली जी घरं असतात ह्या घरांमध्ये कुणाचं प्राबल्य असतं आणि जर का कुंडलीमध्ये काहीतरी थोडंफार गडबड असेल तर मग कुठल्या ग्रहांना आपण वेटेज दिलं तर आपण ही कुंडली अधिकाधिक चांगल्या पद्धतीने आपल्या फेवरमध्ये करू शकतो. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत नीता पलानीजी. नीता मॅडम, पुन्हा एकदा Thane Vartamanमध्ये आपलं स्वागत.
Thank you.
निता पलानी या क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत. म्हणजे बघायला गेलं तर जवळपास 16 ते 17 वर्षांपासून ते या क्षेत्रात कार्यरत आहेत आणि कुंडलीतले ग्रह एक प्रकारे आपल्याशी बोलतात असं त्या म्हणतात. कुंडली म्हणजे नेमकं काय?
सर, कुंडली म्हणजे आपल्या लाईफची MRI report.
हम्म, हम्म,
Okay. MRI म्हणजे काय असतं तर तुम्हाला सगळ्यांना आजकाल मेडिकल नॉलेज लोकांना जास्त आहे.
हम्म, हम्म,
कुंडली, हा कुंडली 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 आणि कुंडलिनी हे वेगळे असतात, लोकांना हे समजत नाही.
हम्म, हम्म,
सर, कुंडली ही आपल्या लाईफची, जशी मी म्हटलं MRI report, त्याच्यावर सर MRI बघितल्यानंतर कधी कधी असं होतं की ह्याच्यावर काम करायचं असतं, तसं कुंडलीवर पण, कारण कुंडलीमध्ये तुमच्या जन्माची वेळ, तुमच्या जन्माचं ठिकाण आणि तुमच्या जन्माची तारीख हे सगळं मिळून त्याचं रिपोर्ट तयार झालेला असतो.
हम्म, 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 हम्म,
ओके. आणि त्याच्यात कुठले ग्रह कुठे आहेत त्या निमित्ताने लोक बघून काम करतात.
हम्म, हम्म,
मी जॅकपॉट पॉइंट्स उचलते त्या कुंडलीचं.
हम्म. जॅकपॉट पॉईंट म्हणजे तुमचं एक्झॅक्टली काय सांगा मला.
हां, तर सर मी फर्स्ट ह्याच्यावर घेणार की लोक जेव्हा कुंडली दाखवतात तर पहिलं ज्योतिष म्हणून अरे इसको कालसर्प योग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे नावच किती म्हणजे हा डेंजर एकदा आहे तो, हा कालसर्प असं वाटलं.
डेंजर, अंगावरच काटा येतो. मला तर पायावरनं साप गेल्यासारखं वाटलं. हं, हं,
तर पण हे कालसर्प योग आहे म्हणजे विचारायला पण, हा मग हा उसका निवारण करना पडेगा असे. कालसर्प योग म्हणजे तुमचा जो हा जो मूल आहे ज्याच्या ज्याच्या कुंडलीत कालसर्प योग आहे, मी जे सांगणार मी स्वतःच्या एक्सपेरिमेंटेशन, एक्सपिरियन्स आणि एक्झिक्युशन असं मी माझा असं लाईफचा फंडा आहे या प्रोफेशनमध्ये.
हं, हं,
तर कालसर्प योग म्हणजे हा जो मूल जन्माला आलाय, मुलगा हो या मुलगी हो, याचं सगळ्यात मोठं प्रोग्रेस कुठे असणार?
हं,
जन्माच्या ठिकाणापासून दूर राहायला पाहिजे त्यांनी, आणि तो प्रोग्रेस होतो.
हं.
हे माझ्या मुलीबरोबर, माझी मोठी मुलगी ती आता ऑस्ट्रेलियाला सेटल्ड आहे for the past 12 years and she is progressing, she is working in National Australian Bank as a client officer.
ओहो! बरं. हं, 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 हं,
तर हे मला जेव्हा समजलं होतं तेव्हा मला माहिती होतं की मी हिला बाहेरच पाठवणार. कालसर्पयोग तुम्ही जिकडे राहता तिकडे असलं तर तुम्हाला प्रोग्रेससाठी, सक्सेस मिळण्यासाठी टाइम लागतो, पण that is not घाबरायची कारणच नाही. म्हणजे सगळ्यांना जसं आता एखादा मांगलिक लोक, मांगलिक माणूस एवढा लकी माणूस असतो.
हं, हं,
मी तर म्हणते, म्हणजे 2-3 ज्वेलर आहेत आपल्या ठाण्यामध्ये, ज्यांना सांगते की तुमच्याकडे जर मांगलिक एम्प्लॉई आहे त्याला सांगा शटर ओपन करा, त्याचा पाय पहिला पडू द्या, see the footfall then in your house, in your shop.
हं, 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 हं,
मांगलिक माणूस जिकडे जाऊन पहिलं बोवणी देतो, म्हणजे बोवणी देतो ना आपण, जसं फर्स्ट पैसे, त्याच्यानंतर किती पैसे येतात बघा तुमच्या हातात.
हं, हं, हं,
All this is so good. मांगलिक बाई ज्या घरात जाते, म्हणजे पोरगी जी जे लग्न होऊन जेव्हा जाते त्या घरात किती बरकत येते ती बघा.
हं, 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 हं.
कुंडलीचे खूप चांगले चांगले पॉइंट्स आहेत सर.
माझ्या तुम्हाला पण मंगळ आहे.
मी पण मांगलिक आहे आणि मला माहिती आहे, मी जन्मले तेव्हा सो माझ्या पप्पांचं असं येतं पहिलं, जसं तुम्ही आता सांगितलं की नावाच्या बर्थ सर्टिफिकेटच्या अगोदर हे कुंडली, माझ्या पप्पांनी तसंच, ते शेट्टी होते, मँगलोरचे होते, तर त्यांनी पहिली माझी कुंडली मागवली आणि त्याच्यावरनं माझं नाव नीता ठरलं.
हं, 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 हं. कुंडली. हं, हं, हं,
ते नेहमी माझी मम्मी नेहमी म्हणायची, पप्पाचं आणि माझं पहिलं भांडण तुझ्यामुळे झालं, कारण त्यांनी तुझं नाव नीता विचार केला होता आणि त्या मम्मीनी सरिता विचार केला होता.
हं, हं, हं,
हां, तो they fought for that.
हं,
म्हणजे तसं आहे की आणि माझ्या पप्पांना ते मफतलालमध्ये काम करायचे, खूप लवकर गेले, that is डिफरंट.
हं, हं.
150 पासून त्यांचं सॅलरी 400ला गेली, मी जन्मली त्या दिवशी.
काय बोलताय? हं.
हां, so you can understand the difference. लोक ना, सी, वाईट झालं तर मुलांना ब्लेम करू नका, पण चांगलं झालं तर ॲटलिस्ट मुलांना त्याची म्हणजे त्याची पावती द्या, पोचपावती झाली पाहिजे की अरे हे पोर आलं.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
आमच्या घरी माझी मुलगी छोटी अशी आहे, म्हणजे प्लेसमेंट्सच्या हिशोबाने ती 7व्या महिने माझी, मी गरोदर होती 7व्या महिन्यात तेव्हा गाडी आली, त्याच्यानंतर ती जन्मली तर घर आलं, हे सगळं असं आहे.
बरोबर. हं, हं, हं. माझा एक मित्र असं सांगतो की बऱ्याचदा आपण ना जे काही आपल्याला मिळालेल्या यशाचं श्रेय आपण घेत असतो. ओके.
कोणाचा तरी पायगुण असतो.
पण पण असं असतं की माझ्या त्या मित्राने मला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की तू तुझं लाईफ बघ, की जोपर्यंत तुला तुझी पहिली मुलगी झाली नाही तोपर्यंत तुझं लाईफ बघ, त्याच्यानंतरचं लाईफ बघ, जे काही आलंय ना ते तिच्या नशिबाने तुझ्याकडे आलेलं आहे.
खरंय, कारण तिला हवंय म्हणून तुमच्याकडे आले, तर तुम्ही तिला प्रोव्हाइड करणार.
एक्झॅक्टली.
सो this is what even बायको, इवन बाई आपल्या लेडी लक ज्याला म्हणतो, बरोबर.
बरोबर. हां. लेडी लक म्हटलं जातं. बरोबर. हां.
तर ती जेव्हा येते, ओके, डबल होऊन जातं, पण तिला जर ती जर जास्त खर्चाळू आहे तर तुमच्याकडे पैसे येणारच, कारण तिला खर्चाला द्यायचंय तुम्हाला.
हां. म्हणजे एकमेकांच्या कुंडल्या एकमेकांवर अवलंबून असतात का?
अवलंबून असतात सर. आणि खूपच एक काय म्हणतात, म्हणून मी जॅकपॉट पण म्हणते.
पण मग प्रेडिक्शन करताना, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कुंडलीचं प्रेडिक्शन करता त्यावेळेस तुम्ही फक्त एकाची कुंडली बघून कसं काय भागेल मग?
दुसरे सर, त्याच्यात घरं असतात ना, बायकोचं घर असतं, मुलांचं घर असतं, ॲसेट्सचं घर असतं, भावंडांचं घर असतं, आईचं घर, पप्पांचं घर आणि आपल्या खर्चाचं घर, इन्कमचं घर, डेथ हाऊस, कर्जाचं घर.
अच्छा. अच्छा, असतं का? हां. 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 हं. 16 घरं असतात ना ते काहीतरी?
12 12 घर.
12 घरं. मला वाटलं हे 12 घरं ही त्या त्या राशीची आणि कुंडली याच्या ग्रहांची असतात.
त्या त्या राशीमध्ये, त्या घरांमध्ये कुठली राशी बसलेली त्याच्यावर असतं.
हां. ओके.
जसं आता तिसरं घर आहे ते पराक्रमाचं आणि भावंडांचं, म्हणजे आपल्या अनुज, छोट्या भावांचं, छोट्या भावांचं आणि बहिणींचं.
हं. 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 हं.
तर त्याच्यात जर शनी बसलेला असेल तर हे समजायचं की ते लोक तुम्हाला रिस्पेक्ट नाही करणार, पण पराक्रम तुम्हाला शनी पुरेपूर मिळवून देणार.
हं. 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 हं.
म्हणजे 100ला 100, तुम्ही 100% टाकले तुम्हाला 100% मिळणार.
हं.
That is Shani.
हं.
तर ते बसले पराक्रमात, मग तुमचं कोणीही यश हिरावून नाही घेणार किंवा तुमचा पराक्रम कोणी पण आपल्या वाट्याला नाही नेऊ शकत.
हं. हं. म्हणजे कुंडलीवरनं तुम्हाला जन्मापासून तर अगदी शेवटपर्यंत सगळं
समजतं. हो, समजतं. आणि आम्ही कुंडलीला, सो लाईफ कुंडलीचं, कुंडली सर, कुंडलीचं जर मी 60 इयर्स पर्यंतच करते लोकांचं, म्हणजे लोक येतात माझ्याकडे 90 इयर्सची हीच,
किती पर्सेंट हे असतं ते? हां. हं. हं. अरे भाई खतम हो गया अभी जाओ ना.
अरे खत्म हो गया और कभी खत्म होएगा पूछने वाले भी आते हैं सर.
<laughs> अरे बापरे!
हाँ, तर वो वाला नहीं, पर 60 इयर्स तक मैं, मेरा ये भी 80% तक मेरा करेक्शन ही आता है, क्योंकि मेरे को मालूम है कि लोगों प्रॉब्लम्स, मी नेहमी सांगते, प्रॉब्लम्स नसणार असं होणारच नाही.
हं. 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 हं.
मत फिर जैसे बोलते हैं डॉक्टर का क्या जरूरत है, तो हमको हमारा भी क्या जरूरत है दुनिया में, ऐसे निवारण करने वाला तो चाहिए ही ना.
हं. हं. हं, हं, हं.
हर प्रॉब्लम का सोल्यूशन, जैसे हर ताले का चाबी. तो ये लोग आते हैं कि मेरे को मतलब मेरा लाइफ, दो चीज हम लोग बोलते नहीं है, नहीं बोलते हैं.
हं.
That इज आमची जसं हिपोक्रेसी होत असतं तसं आमचं ॲस्ट्रॉलॉजर्ससाठी जन्म आणि मृत्यू हे दोन वस्तू सांगत नाही, पण आम्ही एक अंदाज देतो की फला फला ऐसा हो जाएगा बोल के, ये निकल जाएगा ये साल में.
हं. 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 सांगत. ओके. अच्छा. बरोबर. पण ते असं पण म्हणजे ज्यावेळेस कुंडलीच्या संदर्भात चर्चा होते त्यावेळेस असं पण बोललं जातं की टायमिंग हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही बघा, 4 मिनिटाला जर नक्षत्र बदल, 27 नक्षत्र आहेत आपले आणि एक एक नक्षत्राला 4 पद आहेत.
बरोबर. हं, हं, हं,
ओके, म्हणजे भारणी 1, भारणी असं पण. तर त्याच्या हिशेबाने एखादं नक्षत्र एक थोडंसं श्रूड आहे, श्रूड म्हणजे पुढचं विजन वाला आहे, आणि एखादं रिलॅक्स नक्षत्र आहे, ते जर आजूबाजूला आहे आणि तो त्याच्यातलं 4 मिनिटाच्या फरकावर ह्याला समजलं नाही, म्हणजे आम्ही रॉंगच प्रिडिक्शन देतो ना.
हं, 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 हं,
मग मी जेव्हा कुंडली घेते तेव्हा मी पहिलं ते बघून मी सांगते, हे हे झालेलं आहे का तुमच्या लाईफमध्ये, then I am reading the right kundali ना.
हं, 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 हं.
तसं आहे. म्हणजे जर
पण मग जे लोकं तुम्हाला परफेक्ट टायमिंग देत नाहीत, त्यांची कुंडली कशी काय तुम्ही हे करता?
नाही सर, मग आम्ही अच्छा, त्याला खूप मोठी प्रोसिजर आहे, त्याला खूप मोठी फीस पण चार्ज करते मी.
हां, हां,
तसं जर 4 मिनिटाच्या फरकवर आपल्याला नक्षत्र बदलतं तर आपण काय करतो, पूर्ण पेजच पलटली ना सर.
हां. बरोबर आहे. हां.
तर मग म्हणून टायमिंग is very important. मी खूप म्हणजे जेव्हा वाचते तेव्हा मी सांगतेच ना की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये हे झालंय काय, म्हणजे तुमच्यावर आय येतात का, रॉंग I येतात का, that is also one this.
हं, हं, हं,
आणि ते आपण ठीक, मी जॅकपॉट पॉईंट्स काढणं म्हणजे काय की मी लोकांच्या एक मायनस पण दिसत नाही असं नाही दिसतं, पण मी त्याला खचवायचं किंवा त्याला घाबरवायचं हे माझं हेतू नसतं.
हं, हं. बेसिकली असं आहे की it is त्यांना सायकोलॉजिकली बुस्टिंग देणं हे त्याचं.
हां, बूस्टिंग देऊन त्यांना पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणं, that is very important.
एक्झॅक्टली. बरोबर. Exactly.
तर that happens when I do that.
बरोबर आहे. मी तर हल्ली असं अनेक याच्यामध्ये बघितलेलं आहे, हॉस्पिटल्समध्ये बघितलेलं आहे, की बाळ जन्माला नेमकं कुठल्या क्षणाला आलं, ती टायमिंग ती ठेवलं जातं.
ते पण डिसाईड करतो.
म्हणजे मागतात आई-वडील हल्ली. एक दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी पण आहे, की जे कुंडलीमध्ये आपण बघत असतो, की कुठल्या ग्रहासाठी कुठल्या राशी, सॉरी, कुठल्या राशीसाठी कुठला ग्रह हा इम्पॉर्टंट असतो. माझ्या मते 9 ग्रह आहेत आणि 12 राशी आहेत.
हां
ओके. आपण एक एक रास घेऊया आणि त्याच्या हां.
हां, 9 ग्रहात 7 ग्रह आहेत आणि 2 शॅडो ग्रह आहेत, म्हणजे
राहू आणि केतू, बरोबर ना? आणि ते नेपच्यून आणि ते काय?
that is Uranus and Neptune, that is that only. Rahu आणि केतू, हां, हर्षल आणि
राहू आणि केतू. ओके. सो एक एक ग्रह आपण घेऊया आणि अच्छा, मला सांगा, सगळ्यात पहिले आपण ज्याच्याबद्दल सुरुवात केली, मंगळ. मंगळ ग्रहासाठी मंगळ राशीसाठी हां.
कुठलं रत्न तर मंगळासाठी ना, मंगळासाठी बिझनेसेस मोस्टली मंगळ इज 9 नंबरचं आपण हे करतो.
हं, हं, हं,
आणि सर्जरी जे पण ॲडमिरल्स हे मोठे मोठे, तर त्यांनी आपला जो सेनापती पद आहे, जो तो सेनापती पदच आहे तो म्हणजे टिकवायसाठी त्यांनी मुंगा घातला पाहिजे.
हं, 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 हं. हो, हो.
मुंगा is coral, okay.
Okay. हां.
आणि मुंगा खूप स्वस्त मिळतो. पण माझं हे सगळं सांगताना मी डिस्क्लेमर असं देणार की एक्सपर्टला भेटा, गरज असेल तर माझ्याकडे आलात किंवा कोणाकडे गेलात, एक्सपर्टला भेटा आणि त्यांच्याकडून तो आहे का तुमच्यासाठी, कारण त्याच्या संगती अगर दुसरा कोण बसलेला आहे ग्रह तर तो नल अँड वॉइड होणार, ते पण प्रॉब्लेम आहे.
हं, हं, हं. हं. ओ हो हो. अच्छा. बरं. शनीसाठी?
शनीसाठी नीलम, आणि नीलम म्हणजे सगळ्या राजा को रंक बना देता, रंक को राजा.
हं.
We are talking money wise.
हं. हं.
लोकांना शनीचं एकदम हे आहे की शनीची साडेसाती आली किंवा शनीचा ढय्या आला.
हं. हं.
शनी तुम्हाला पैशानी पाडणार नाही unless you are going for risk money.
हं. हं.
Race खेळू नका, पत्ते खेळू नका, त्यांनी पैसे येणार नाही शनीच्या ह्याच्याने.
हं. हं, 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 हं.
पण आणि तुम्ही नीलम घालून म्हणजे नीलम धारण करून सुद्धा तुम्हाला पैसे येणार असेच इझी मनी नाही आहेत.
हं. हं. हं.
Shani is not easy money.
हं. हं.
Being the oldest ग्रह, त्याला खूप मेहनत लागते. तो असा म्हणजे आमच्या काळात जेव्हा मसाला आम्ही असा वाटायचो, मिक्सरने वाटतो, मिक्सरमध्ये बिलीव्ह नाही करत तो, तो म्हणणार असं पाट्यावर किंवा हा वाटा, मग त्याची म्हणजे जे पण बनवता तसं करून.
हं. मेहनत. मेहनत. बुध ग्रह?
बुध ग्रह is what everyone want today. आज सगळ्यांना काय हवंय?
हं.
पैसा. लोक येतात माझ्याकडे, 70-80% येत म्हणतात मेरे को पैसा चाहिए, किती असलं तरी कमी पडतो.
हं. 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 हं.
तर बुध इव्हन आपल्या वाचाचा ग्रह आहे, आपल्या विशुद्ध चक्राचा ग्रह आहे आणि तो आपला पैशाचा कारक आहे.
हं. हं.
तर असं म्हणतात बुध जर सही, बुध सब शुद्ध ऐकलं असणार कधी, बुध सब शुद्ध, क्योंकि शुद्ध तो वाणी हो जानी चाहिए, तभी बुध का बहुत सारा पैसा आ जाता है.
हं. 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 गुरु?
Guru is your teacher.
हं.
तुमको अगर लाइफ में तुम्हाला जर चांगले गुरु मिळाले, I am not talking only teacher, life में एक दोस्त भी अपना गुरु हो सकता है कि ये ऐसा ये वैसा.
हं. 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 हं.
गुरु का एक ब्लेसिंग होने के लिए तो त्याचं पुष्कराज म्हणतात, yellow topaz, yellow sapphire, that is the so Budh and Guru is the safest thing.
हं. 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 Okay.
पर प्रॉब्लम क्या है, लोगों को नहीं मालूम है कि वो अगर रॉन्ग इसमें बैठा है तो वो नल एंड वर्ड कर देगा, नलिफाई कर देगा उसका इफेक्ट.
हो, हो. Right, right, right.
तो ऐसे ही उठा के कुछ भी मत पहनो, बस मेरा ये एक बड़ा सजेशन.
शुक्र?
शुक्र, शुक्र किसको नहीं चाहिए सर, आप बोलो.
हं, हं.
शुक्र को अट्रैक्ट करने के लिए रत्न में तो अपने को हीरा, ओके, जो हम लोग ये करते हैं, क्या बोलते हैं उसको, अपना जो लग्जरीज बढ़ाते हैं.
हं. हं.
दुसरा इझियर वे, पुरुष है तुम तो तुमच्या बायकांसाठी काही ना काही फ्रायडेजला गिफ्ट द्या, काही ना काही, काही छोटी वस्तू, एखाद्या पौर्णिमेला चांदीची वस्तू द्या.
हं. हं. हं.
आणि बायकांना मी सांगणार नेहमी सज सवर के रहो. I am not talking about makeup.
हं.
सज सवर के रहना मतलब तुमचा कुंकू जागेवर असला पाहिजे, तुमची गजरे असले पाहिजे, तुमचं पेरावा एकदम असा लुभावणा असला पाहिजे.
हं.
लुभावणा is also in a aesthetic way मी सांगते, ते पण ऐका, तर that is very important.
हं. हं.
शुक्र तसा वाढतो.
Right, right, right. सूर्याचं काय महत्व असतं?
पप्पांचं काय महत्व असतं आपल्या लाईफमध्ये?
हो, बरोबर.
तो महत्व असतो सूर्याचा.
हं.
तर जर लाईफमध्ये आपल्याला सूर्याचं महत्व वाढवायचंय किंवा गरज आहे तर माणिक, ruby, that is the ग्रह for it, that is the Ratna for it.
हं. हं. हं.
Okay.
हं.
आणि सूर्य एकमेव असा ग्रह आहे किंवा तो ऍक्च्युअल स्टार आहे जो सगळ्यांना दिसतो, पण बाकीचे दिसतात का तुम्हाला?
हं. हं.
कोणाला दिसत नाही.
हं.
ते एखाद्या लाईनमध्ये आता 28 तारखेला 28 फेब्रुवारीला 6 ग्रह एकसंगती आले होते, ते पण we could see it with naked eyes, but आपल्याला थोडंसं प्रयत्न करावा लागला, थोडं कॉन्सन्ट्रेशन वाढवायला लागलं आणि कुठलं काय आहे ते मग गुगलवर हे करून.
हं. हं. प्रयत्न करावा लागतो. हं.
पण सूर्याला असं काही गरज नाही, तो दिसतोच.
हं. हं.
सूर्य म्हणजे आता मी जसं सांगितलं ना, सूर्याचं पप्पांचं जसं इम्पॉर्टन्स आहे तसं सूर्याचं इम्पॉर्टन्स आहे.
हं. हं. एक्झॅक्टली.
तर सूर्याला तुम्ही जर संडेला माणिक तर सांगितले तुम्हाला, संडेला तांब्यात जे कॉपरचा तांब्या त्याच्यात जर तर ते अजून वाढवण्यासाठी थोडं गूळ टाका ना त्याच्यात, आणि तो तर गोड होऊन जातो.
हं. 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 अर्ध्या. हो.
म्हणजे सूर्याची जी तापट आहे, तापट एनर्जीपेक्षा गुड एनर्जीज येणार.
बरोबर. एनर्जी. हं. हां. बरोबर.
You can't गरमाला गरम नको मारा, ते हे करायला.
बरोबर. एक साडेसातीविषयी बरेच लोकं घाबरतात. लोकांच्या मनात खूप साऱ्या शंका आहेत.
थोडंसं त्यांना जर रेट्रोस्पेक्ट करायला सांगितलं ना, साडेसातीत जेवढे पैसे कमवले असणार ना त्यांनी नाही कमवणार दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात फेज ऑफ लाईफमध्ये.
हं. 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 हं, हं. हं.
पण शनी जसा म्हणतो ना मेहनतीचा ग्रह आहे, तुम्हाला नाहीच तो रॉंग वेनी पैसे कमवू देणार, तो मेहनतीनेच पैसे कमवायला सांगा.
हं. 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 हं.
त्याने साडेसाती, तो शनीचीच साडेसाती लागते ना, म्हणजे 7.5 वर्षांमध्ये.
बरोबर. बरोबर. हं.
आणि त्याच्यात पण अजून एक आहे, 7.5 वर्षांमध्ये जी 2.5 वर्ष असतात ना त्याच्यात तो त्याचं the best side दाखवतो, आणि ती ढय्या म्हणतात त्याला, ढय्या ढय्या ढय्यामध्येच 7.5 वर्ष होतात.
हं. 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 हं.
ओके, त्या ढय्यामध्ये तुम्ही जर करेक्ट वन म्हणजे दानधर्म करा, स्वतःच्या सबऑर्डिनेट्सला म्हणजे तुमच्या स्टाफला, तुमच्याहून खालच्या थराच्या लोकांवर बरोबर वागा, you will see a different life for yourself.
हं. हं. हं.
आणि साडेसाती साडेसाती हे बघा, हे फॅड नको करायला.
क्या बात है!
लोक म्हणतात मर्क्युरी रेट्रोस्पेक्ट में गया, people ask tell me Mercury retrospect म्हणजे गोचर उलटा झाला, तुला काय करायचं, तुझं काय संबंध?
हं. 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 हं.
म्हणजे everything shouldn't be a hype ना.
बरोबर.
माझं असं म्हणणं, जसं आज आता महाकुंभ झाला, किती मोठा पर्व होता तो महाकुंभ, 144 वर्षांनी येणारा महाकुंभ पर्व होता.
हं. हं.
पण त्या पर्वाला तुम्ही 12-12 वर्षांनी येताना छोट्या छोट्याला तुम्ही हे नाही दिलं. आता जरा सोशल मीडिया वाढली म्हणून खाली बेकारमध्ये त्याचा नको, तो इम्पॉर्टंट होता त्या साधवांसाठी, त्या आत्म्यांसाठी.
हं.
सर, महाकुंभात जे खूप साधू आले ते खरोखरचे लोक नव्हती, ते आत्मे आले होते.
हं.
आणि तुम्ही ते कुठे जाणार ते बघणार नाही. We are not talking about अंधविश्वास. We are talking about this people you will never find again.
हं. बरोबर. हं, हं.
आणि 144 वर्ष कोणी पाहिलं तर ज्यांनी गेलं केलं, thank you, thank you God.
हं, हं.
मी असं म्हणते, युनिव्हर्सला आपण thank you की आपल्या भारतात हे सगळे वस्तू होतात.
आले. बरोबर. तर मॅडमशी बोलणं खूप इंटरेस्टिंग असतं, पण कसं आहे, वेळेची मर्यादा असते आणि त्यामुळे थांबावं लागेल. तुम्ही आता आमच्या बोला.
मी त्याच्यात एकच म्हणणार सर, राहू केतूच लोकांचं एक जरासं खूप हे असतं की राहू आहे, हे ध्यानात ठेवा.
हां. हां. राईट, राईट. हां. हं.
राहू डोकं असतं आणि केतू शरीर असतं, वेगळे वेगळे राहतात ते.
हां. हां. हं.
जर डोकं काहीतरी विचार करतो, त्याच्याकडे शरीर नसतं ते एक्झिक्यूट करायला.
हं.
म्हणून राहू असलेल्या 4 नंबरच्या लोकांनी थोडंसं समजून की मी जे विचार करतो ते एक्झिक्यूट करायला माझ्या संगती शरीर नाहीये.
हं.
तसंच जो केतू असतो त्याच्याकडे शरीर असतो, डोकं नसतं, म्हणजे त्याला दिसत नाही, तो इंट्युशनवर काम करतो.
हं. हं.
आणि गरज नाही, जरुरी नाही की इंट्युशन सब सही होगा, कारण त्याच्याकडे दिसायला डोकं नाही ना, ऐकायला कान पण नाही.
हं. हं, हं.
म्हणजे हा भाग केतूकडे नाही आणि हा भाग राहूकडे नाही.
हं. हं.
पण एक त्याच्यातला मी प्लस पॉइंट सांगते, राहू आणि केतू म्हणजे 4 और 7 नंबर का कोई लोग मिल गया एक साथ में, दुनिया हिला के रख सकता है.
हं. हं. 4 और 7. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कुणी 4 आणि 7 नंबर आहे का? असेल तर एकत्र या, युती करा आणि कदाचित तुम्ही you can make miracles out of it. तुम्हाला जर निता पलानी मॅडमशी अपॉइंटमेंट हवी असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी थेट संपर्क साधू शकता. मॅडम, आमच्याशी बोलला त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
Thank you sir, thank you so much.